नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या नीताज किचन यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी बनवणार आहे झणझणीत चिकन रस्सा. तर त्यासाठी मी गॅसवर तीन चार कांदे भाजून घेतले, त्यावर खोबरं पण भाजून घेतले, थोडा लसूण, कोथिंबीर आणि टमाटर हे मी मसाला करून घेणार आहे. आणि यात मी आता कढई ठेवली आहे, मी तो मसाला सर्व पिसून घेतला आहे आणि कढईमध्ये एक पळी तेल टाकून मी त्यामध्ये हा मसाला फ्राय करून घेणार आहे. आता याच्यामध्येच मी बेसिक मसाले टाकलेत, एक चम्मच मसाला, एक चम्मच गरम मसाला, अर्धा चम्मच हळद, अर्धा चम्मच आणि धना पावडर. ते सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. याच्यामध्ये त्या मिक्सरच्या भांड्यातच थोडं पाणी टाकून मी ते टाकून घेणार आहे. मसाला फ्राय करताना आपण त्यात थोडं पाणी टाकून परत फ्राय केला ना तर छान तर्री येते. आणि हे मी अळणी चिकन रस्सा याच्यात टाकून घेत आहे. याचा व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड आहे, तुम्ही जाऊन बघू शकताय. तर टाकून छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. छान याला उकळी येईपर्यंत शिजू द्यायचं आहे. आता झाकण ठेवून एक वाफ वाफ काढून घ्यायची आपल्याला. बघू शकता किती छान तरी आली आहे या चिकनच्या भाजीला. तर ही चिकनची भाजी बनवून रेडी झालेली आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. Jai Maharashtra.
Woke up late, missed the morning glaze, but the sunlight.